भाजपाची उमेदवारी दिलेल्यांना स्वीकृत पद नाही, आमदार गाडगीळ. पद एक वर्ष की 5 वर्ष हे नेत्यांच्या बैठकीत ठरेल. महानगरपालिका निवडणुकीत भाजपाची उमेदवारी मिळालेल्यांना स्वीकृत नगरसेवक पद द्यायचे नाही हे यापूर्वीच ठरले आहे. त्यामुळे वेगळ्या चर्चांना अर्थ नाही. स्वीकृत नगरसेवक एक वर्ष द्यायचे की 5 वर्षांसाठी याबाबतचा निर्णय भाजपातील सर्व नेत्यांच्या बैठकीत होईल, असे भाजपाचे नेते आमदार सुधीर गाडगीळ यांनी म्हटलं आहे. महानगरपालिका निवडणुकीत भाजपकडून इच्छुकांची संख्या मोठी झाली. पक्षाने उमेदवार निश्चित केल्यानंतर उमेदवारी न मिळालेले अनेकजण नाराज झाले. त्यांनी त्यांची नेत्यांनी समजूत घातली होती. स्वीकृत नगरसेवक पद देऊ, अन्य ठिकाणी संधी देऊ, पक्षाचे काम नेटाने करा असा शब्द नाराजांना दिला. आता पदाधिकारी निवडीनंतर स्वीकृत नगरसेवक निवडी होतील. दरम्यान काही पराभूत उमेदवारांना स्वीकृत नगरसेवक करण्याच्या चर्चा भाजपच्या गोटात सुरू झाल्या आहेत. त्यामुळे स्वीकृतसाठी इच्छुक असलेल्या अनेकांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. ज्यांना पक्षाने उमेदवारी दिली पण ते पराभूत झाले त्यांना आता स्वीकृत नगरसेवक पदाची संधी दिली जाऊ नये. संधी न मिळालेल्या निष्ठावंतांना स्वीकृत नगरसेवक पद द्यावे अशी मागणी होत आहे. त्यावर आमदार गाडगीळ यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, महापालिका निवडणुकीत ज्यांना भाजपाची उमेदवारी मिळाली आहे पण जे पराभूत झाले आहेत त्यांना स्वीकृत नगरसेवक पद द्यायचे नाही असं यापूर्वीच ठरलेलं आहे. यावेळी स्वीकृत नगरसेवकांची संख्या 5 वरून 8 झाली आहे. भाजपाच्या वाट्याला गेल्या वेळेपेक्षा एक जास्त स्वीकृत नगरसेवक पद येणार आहे. स्वीकृत नगरसेवक पद एक वर्षासाठी द्यायचे की 5 वर्षांसाठी याबाबतचा निर्णय भाजप नेत्यांच्या बैठकीत होईल असंही आमदार गाडगीळ यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.